ती बत्तीस वर्षाची आहे. पहिल्या गर्भधारणेत प्रेग्नन्सीमध्ये वाढलेल्या ब्लड प्रेशरमुळे बाळाचं पोषण नीट झालं नव्हतं आणि बाळाची हालचाल आतमध्येच थांबली होती. त्यावेळेला ते बाळ तिला गमवावं लागलं. आणि यावेळेला ती आपल्याकडे आली तेव्हा तीस आठवड्यांचा गर्भ होता. अचानक पोटात दुखायला लागलं होतं, रक्तस्राव भरपूर झाला होता, बाळाची हालचाल कमी झाली होती. सोनोग्राफीत स्पष्ट झालं की प्लासेंटा सुटला होता आणि प्लासेंटाच्या मागे मोठा रक्ताचा क्लॉट होता. त्याला आपण ॲब्रप्शो प्लासेंटे म्हणतो. इथं आपल्याला थांबायला क्षण पण नव्हता. युजली आम्ही काय करतो, बेबीची लंग मॅच्युअर होण्यासाठी स्टिरॉइडचं इंजेक्शन देतो आणि थोडे दिवस थांबून मग आपण डिलिव्हरी करतो. पण इथे यासाठी वेळच नव्हता. काही मिनिटं जरी उशीर झाला असता तरी आपल्याला बाळ गमवावं लागलं असतं. म्हणून तात्काळ वेळेच्या आधीच आपण सिझेरियन केलं. बाळ जेव्हा जन्माला आलं तेव्हा वन पॉईंट फोर के जीचं होतं. श्वास खूप कमकुवत होता. जन्म झाल्या झाल्या लगेचच एन I C यूमध्ये शिफ्ट केलं, व्हेंटिलेटरवर ठेवलं, सर्फॅक्टंट दिले. पूर्ण चार आठवडे एन I C यूमध्ये बेबी होतं. दररोज आईला भीती आणि आशेची लढाई होती. आज तेच बाळ स्वतः श्वास घेत आहे, आईचं दूध पित आहे. कधी कधी वेळेच्या आधी जन्म नाही, तर वेळेवर घेतलेला निर्णय आयुष्य वाचवतो.